अ, यावेळी मी या महाल परिसरामध्ये आहे आणि अ, हा जो महाल परिसर आहे, काल या परिसरामध्ये तणाव होता, अ, परंतु आता बघा शांत शांतता दिसत आहे. इथे बॅरिगेट लावण्यात आलेले आहे या परिसरामध्ये आणि पोलिसांचा तगडा असा बंदोबस्त आपल्याला बघायला मिळत आहे. अ, संपूर्ण मीडियाकर्मी जी आहेत ते या महाल परिसरामध्ये दिसत आहे, या च- चौकामध्ये दिसत आहेत. हा चिटन चिटणीस पार्क हा चौक आहे आणि या चिटणीस पार्क चौकामध्ये संपूर्ण अ, काल जो म्हणजे सोमवारी तणावाचं असं वातावरण होतं, परंतु आज मंगळवार, आज शांततेचं वातावरण बघायला मिळत आहे. या चिटणीस पार्क या परिसरामध्ये हा महालचा हा चिटणीस पार्क आहे आणि एकूणच सांगेल तर संपूर्ण मीडियाकर्मीसुद्धा, हे थोडं मीडियाकर्मींनाही दाखवा, संपूर्ण मीडियाकर्मी जे आहेत हे इथे दिसत आहेत. मीडियाकर्मीसुद्धा पोलिसांसारखेच तैनात इथे दिसत आहेत. जसे पोलीस तैनात या चिटणवीस पार्क इथे आहेत, महाल परिसरामध्ये आहेत, तसे मीडियाकर्मीसुद्धा इथे तैनात दिसत आहेत. हे संपूर्ण मीडियाकर्मींना सुद्धा दाखवा, हे सुद्धा इथे तैनात आहेत आणि पोलिसांचा तगडा असा बंदोबस्त या महाल परिसरामध्ये बघायला मिळत आहेत. अ, सोमवारी या भागामध्ये अ, तणावाचं असं वातावरण होतं आणि दोन गटांमध्ये वाद झालेला होता आणि तो वाद अ, इथे त्या वादातूनच एक तणाव निर्माण या परिसरामध्ये झालेलं होतं, परंतु आता संपूर्ण शांतता आहे. पोलिसांचा तगडा असा बंदोबस्त या महाल परिसरामध्ये लावण्यात आलेला आहे. अ, जिथे जिथे तणाव निर्माण होऊ शकतो अशा नागपूर शहरातील संपूर्ण भागामध्ये, म्हणजे संपूर्ण म्हणजे जिथे तणाव निर्माण होऊ शकतो त्या भागामध्ये पोलिसांचा तगडा असा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे आणि शांतिप्रिय असं वातावरण आता नागपूर शहराचं आहे. आपण बघत रहा I B M T V nine news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.